राहुरी तालुक्यातील डिग्रस गावच्या रामवाडी येथे घराला आग लागून लाखोंचं नुकसान झालंय. मोलमजुरीचं काम करत असलेल्या वजीर लालाभाई बेग यांच्या मालकीचं हे घर होतं. दुपारच्या सुमारास आग लागल्यानं घरामध्ये कुणीही नव्हतं. लागलेल्या या भीषण आगीमध्ये संसारोपयोगी सर्वच वस्तू जळून खाक झाल्यात, तर दुचाकीही जळून भस्मसात झाली आहे.
इथून या साईडने जाळ निघाला, एक एक असा मोठा भडका झाला. मग मी आरडली, मग सारे लोक धावले, विझवण्याचा प्रयत्न केला.
तोपर्यंत
तोपर्यंत लोक धावस्तोवर करूस्तोवर काहींनी अग्निशामाला फोन केला. लोक अग्निशामा येऊस्तोवर सगळी जळून खाक झाली होती. त्याच्यानंतर मग फक्त त्यांनी ते काय होतं ते धूर निघालं, तेही जावलं. त्यांच्या घरात काही सुद्धा राहिलेलं नाही.
मदत मिळावी.
मुलीला नवरा नाही, दोघं मायलेकरं काम करतात. ती मुलगी मेसला जाते, वडील थेट खडंब्याला कामाला जाते सायकलीवर. त्याच्यामुळे त्यांच्या काही सुद्धा परिस्थिती म्हणजे एकदम झिरोतून एवढं केलं तर त्यांनी. सगळे मजूर करते ते.
सरकारकडून त्यांना थोडी मदत मिळावी.
त्याच्यासाठी शासनाने त्यांना लवकरात लवकर मदत करावी एवढीच आमची इच्छा आहे.
घरात असलेली पंचवीस हजार रुपयांची रोकडही आगीमध्ये जळून खाक झाली. एकतर मोलमजुरी करून पोट भरत असलेले बेग यांनी अतिकष्टानं संसार उभा केला होता. त्यातच या आगीनं त्यांचा संसार पुरता भस्मसात केलाय. प्रतिनिधी गणेश नेहे, सी चोवीस तास, राहुरी.